रोहिणी खडसेंनी कस्पटे कुटुंबियांची भेट घेतली. वैष्णवीची आत्महत्या नव्हे तर हत्या असल्याचं रोहिणी खडसे यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न होतोय का असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. आरोपींवर अतिशय सौम्य कलमं लावली आहेत. रोहिणी खडसे महिला आयोगाच्या कार्यपद्धतीवर त्यांनी टीका केल्याचं देखील पाहायला मिळालं.
आज त्या वैष्णवीच्या अंगावरती जर आपण बघितलं तर 19 ठिकाणी तिला मारहाण झाल्याच्या खुणा आपल्याला दिसत आहेत. एवढं असतानाही आणि प्रथमदर्शनी जी रिपोर्टमध्ये दिसतं आहे ते पण तिला की मारहाण केलं गेलेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिच्यावरती त्यावेळेस अत्याचार पण करण्यात आले आहे. आता ती हत्या आहे का आत्महत्या आहे, आमचं तर म्हणणं आहे की ती हत्याच आहे. इथे 302 ब चा आम्ही मागणी करतोय, कारण ही हत्याच आहे आणि त्याच तऱ्हेने जर तो कलम घेतला तरच तुम्ही त्या तऱ्हेने चौकशी करणार आहात. पण आज जी कलम लावलेली आहे ती फार सौम्य प्रकारची आहे, म्हणजे कुठेतरी आरोपींना पाठीशी घालण्याचं काम होतंय का, हे पण एक चिंतेचा विषय आहे. आम्ही आताही त्यांच्या आईवडिलांबरोबर बोललो, त्यांचंही शंका उपस्थित जी त्यांनी केली ती रास्तच आहे की महिला आयोग हे पद पूर्ण 24 तास जो व्यक्ती वेळ देऊ शकत असेल आणि महिलांना न्याय देऊ शकत असेल अशाच व्यक्तीकडे सरकारने हे पद द्यावं, ही आम्ही मागणी पण करणार आहे मुख्यमंत्री महोदयांकडे की अशाच व्यक्तीकडे तुम्ही द्या. कारण आत्ताच्या महिला आयोगाच्या अध्यक्षांना पक्षाची जबाबदारी आहे, महिला आयोगाची जबाबदारी, हे सगळं सांभाळता सांभाळताना कदाचित तारेवरची कसरत होत असेल, त्यांना महिला आयोगाकडे आणि महिलांकडे, महिलांच्या प्रश्नांकडे वेळ द्यायला त्यांच्याकडे वेळ नसेल, त्याच्यामुळे पूर्ण वेळ जो वेळ देऊ शकत असेल त्याला द्यावं आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्याकडे महिला आयोगाचं पद नसावं, ही देखील माझी मागणी आहे.